Audio Jungle. Audio Jungle.
शहरातील बालरोग तज्ञ शाळेमध्ये जाऊन करताहेत जनजागृती. जागतिक लठ्ठपणा दिनाच्या निमित्ताने अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्सच्या वतीने राबवण्यात आला उपक्रम. अलीकडच्या काळामध्ये लहान मुलांना लठ्ठपणा, दातांचे, पोटांचे यासह विविध आजार मोठ्या प्रमाणात जाणवत आहेत. अनेकदा या आजारांसंदर्भात पालकांना आणि मुलांना गांभीर्य राहत नसल्याने नको त्या पदार्थांचा आहारामध्ये अतिप्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे लहान मुलांच्या आजाराची संख्या झपाट्याने वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स बुलढाणाच्या वतीने चार मार्च जागतिक लठ्ठपणा दिनाच्या निमित्ताने शहरातील सहकार विद्या मंदिर येथे लठ्ठपणा व विविध आजारांसंदर्भात मार्गदर्शन करून जनजागृती करण्यात आली. यावेळी अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स buldhana अध्यक्ष डॉक्टर योगेश शेवाळे, सचिव डॉक्टर अक्षय हिरे, सहसचिव डॉक्टर शैलेश गडाख, कोषाध्यक्ष doctor Pradeep Kharde, doctor Anis Sayyad, doctor Jaisingh Meher, doctor Sandeep Vadte यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आठवड्यात शहरातील विविध शाळांमध्ये या संदर्भात जनजागृती केली जाणार आहे.
त्याचा काय कार्यक्रम आहे? पिझ्झा पाहिजे का? आने दो. बर्गर खाने का? आने दो. तो काही सगळे जे आपल्याला आपल्याला जे काही खायचं नाही तो सगळं तो मागवतोय आणि त्याचं खाणं कंटिन्युअसली.
आज हा कार्यक्रम आम्ही वर्ल्ड ओबेसिटी डे जो चार मार्चला होऊन गेलेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही सगळ्या शाळांमध्ये जनजागृती करत आहे की लठ्ठपणा जे आता फार जास्त प्रमाणात वाढत आलेला आहे विद्यार्थ्यांमध्ये, तर आम्ही ते जनजागृती करून त्यांना सांगणार आहे की त्यांना आपण कसं कंट्रोलमध्ये करू शकतो, खाण्यापिण्यामध्ये काय काय आपल्याला बदल करावे लागतील, मोबाईलचं प्रमाण किती कमी करावं लागेल की ज्यामुळे आपल्याला ह्या पुढचं जो होणारा भविष्यात त्रास आहे तो कमी करता येईल. तर आम्ही आणि आमचे सोबत तज्ज्ञ मंडळी आहेत जे buldhana असोसिएशन ऑफ पीडियाट्रिक्स आहे, I I P Buldhana, त्या ब्रँचच्या अंडर आम्ही हे कार्यक्रम विविध शाळेमध्ये घेत आहेत. तर याच्या अगोदर आम्ही हे कार्यक्रम पोद्दार शाळेमध्ये घेतलेला आहे, शारदा कॉन्व्हेंटमध्ये घेतलेला आहे आणि आज सहकार विद्या मंदिरमध्ये आम्ही घेणार आहेत. अजून आम्ही आज भारत आणि उद्या कॅम्ब्रिज या शाळेमध्ये आम्ही हा कार्यक्रम घेणार आहोत. तर यासाठी आम्ही इथे आज जमलेलो आहोत.